कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एसटीमध्ये सतरा हजार कंत्राटी कर्मचाऱ्यांची भरती घेण्यात येणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी एच वन बी व्हिसाचं शुल्क वाढवलंय. पाम बीचवर नाईट रेसिंगचा थरार होणार आहे. रेल नीर पाणी बाटलीच्या किमती कमी झाल्या आहेत. अन्सारीला भूमिका मांडण्यासाठी न्यायालयाने संधी दिली आहे. भारत पाकिस्तान सामन्यात सामनाधिकारी अँडी पायक्रॉफ्टची एंट्री होणार आहे. विकी कौशलने मराठी रंगभूमीला दाद दिली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज एकवीस सप्टेंबर, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एस टी महामंडळातील भरतीची. एस टीच्या ताफ्यात भविष्यात नव्याने दाखल होणाऱ्या आठ हजार नवीन बससाठी मनुष्यबळाची अत्यंत आवश्यकता आहे. यामुळे कंत्राटी पद्धतीने सतरा हजार चारशे पन्नास चालक आणि सहाय्यक पदासाठी भरती राबवण्यात येणार आहे. येत्या दोन ऑक्टोबरला त्याची निविदा प्रक्रिया सुरू होईल, अशी माहिती परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. एस टीच्या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून राज्यातील हजारो बेरोजगार तरुण तरुणींना रोजगार उपलब्ध होणार आहे. तीस हजार रुपये इतके किमान वेतन त्यांना मिळणार आहे. त्यामुळे या संधीचा पुरेपूर फायदा होतकरू तरुण तरुणींनी घ्यावा, असे आवाहन सरनाईक यांनी केलंय. बस सेवा सुरळीत ठेवण्यासाठी आवश्यक असलेले चालक आणि सहाय्यक मनुष्यबळ भाडेतत्वावर तीन वर्षे कालावधीसाठी घेण्याकरता निविदा प्रक्रिया अवलंबण्यात येते. ही निविदा प्रक्रिया सहा प्रादेशिक विभागनिहाय राबवण्यात येणार आहे. प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर मनुष्यबळ पुरवणाऱ्या संस्थांकडून राज्य परिवहन महामंडळाला आवश्यक मनुष्यबळ वेळेत उपलब्ध होईल. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एच वन बी व्हिसा शुल्काची. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एच वन बी व्हिसाचे शुल्क वाढवून अंदाजे अठ्ठ्याऐंशी लाख रुपये केलंय. नवीन शुल्क एकवीस सप्टेंबरपासून लागू होईल. या निर्णयाचा सर्वाधिक परिणाम भारतीय एच वन बी व्हिसा धारकांवर झालाय, कारण त्यापैकी सुमारे सत्तर टक्के भारतीय आहेत. ट्रम्प यांच्या अचानक घेतलेल्या निर्णयामुळे विमानतळांवर गोंधळ उडालाय. या घोषणेनंतर अमेरिकेबाहेरील भारतीय I T व्यावसायिकांनी त्यांचे दौरे कमी करून परतण्यास सुरुवात केली. अमेरिकेबाहेर प्रवास करणाऱ्या भारतीयांनीही त्यांचा प्रवास रद्द केला. काही तासांतच दिल्ली ते न्यूयॉर्कच्या एकेरी तिकिटाची किंमत सदतीस हजार रुपयांवरून रुपये सत्तर हजार ते रुपये ऐंशी हजार झाली. एका व्यक्तीने सोशल मीडियावर लिहिलं की दिल्ली ते न्यूयॉर्कचं भाडं आता अंदाजे तीन पूर्णांक सात लाख रुपये झालंय. काही लोकांनी अमेरिकेला जाण्याचे त्यांचे प्रवासाचे नियोजनही रद्द केले. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पाम बीचवर होणाऱ्या रेसिंगच्या थराराची. नयनरम्य आणि मॅरेथॉन शर्यतीसाठी प्रसिद्ध असलेल्या पाम बीच आता रेसिंगच्याही नकाशावर येणार आहे. हा थरार रात्रीच्या रेसिंगचा असणार आहे. भारतीय रेसिंग फेस्टिवल फायनलचा भाग असलेली एक शर्यत डिसेंबर महिन्यात पाम बीचवर होणार आहे. या रेसिंग शर्यतीच्या निमित्ताने मुंबईतील पहिल्याच स्ट्रीट रेसिंग सर्किटचं उद्घाटन होणार आहे. या सर्किटची एकूण लांबी तीन पूर्णांक सात पाच तीन किलोमीटर असून त्यात चौदा वळणं आहेत. हे सर्किट प्रसिद्ध पाम बीच रोडवरून सुरू होऊन रुंद बुलेवार्ड्स आणि नेरूळ तलावाच्या रमणीय परिसरातून जाणार आहे. रेसिंग प्रमोशन्स या स्पर्धेच्या आयोजकांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत नवी मुंबई महानगरपालिकेसोबत याबाबत सामंजस्य करार केला. आता मोटर स्पोर्ट्स चाहत्यांना इंडियन रेसिंग लीग आणि फॉर्म्युला चार इंडियन चॅम्पियनशिप यांचा समावेश असलेला रोमांचक अनुभवायला मिळणार आहे. मुंबई स्ट्रीट रेस हे महाराष्ट्राच्या मोटरस्पोर्ट प्रवासातील ऐतिहासिक टप्पा ठरणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे रेल नीर पाण्याच्या किमतीची. भारतीय रेल्वेने त्यांच्या रेल नीर ब्रँडच्या बाटलीबंद पाण्याच्या किमतीत कपात केली आहे. नवीन किमतीनुसार एक लिटरची बाटली आता चौदा रुपयात मिळेल, तर पाचशे मिलीलिटरची बाटली नऊ रुपयात उपलब्ध होणार आहे. रेल्वे मंडळाच्या निर्णयानुसार या नव्या किमती बावीस सप्टेंबरपासून लागू होणार आहेत. यामुळे प्रवाशांना रेल नीरचे पाणी रेल्वे स्थानक किंवा ट्रेनमध्ये सहज, सोयीस्कर आणि परवडणाऱ्या किमतीत मिळणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला प्रकरणातील आरोपीची. सव्वीस अकरा दहशतवादी हल्ला प्रकरणातील आरोपी आणि निर्दोष सुटका झालेल्या फहीम अन्सारी विरोधातील आरोप हे गंभीर स्वरूपाचे असल्याचे निरीक्षण उच्च न्यायालयाने नोंदवले. या आरोपींचा अभ्यास करण्यासाठी अन्सारीला संधी देणे आवश्यक असल्याचेही न्यायालयाने नमूद केले. राज्य सरकारच्या वतीने सीलबंद लिफाफ्यात अहवाल सादर करण्यात आला. त्यानुसार याचिकाकर्त्याविरुद्ध गंभीर तक्रारी आहेत. या टप्प्यावर ते प्रतिज्ञापत्र उघड करू इच्छित नसल्याची माहिती सरकारी वकील मनकुंवर देशमुख यांनी दिली. अन्सारीच्या वकिलांना याचिकेच्या समर्थनार्थ अतिरिक्त माहिती सादर करण्यासाठी चार आठवड्यांची मुदत देण्यात आली. तोपर्यंत कोणताही आदेश देणार नसल्याचेही निरीक्षण न्यायालयाने नोंदवलंय.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. दोन हजार पंचवीसच्या आशिया कपमध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील गटफेरीतील सामना चर्चेचा विषय ठरला. सामन्यानंतर हस्तांदोलनाचा वाद निर्माण झाला. आता दोन्ही संघ पुन्हा एकदा एकमेकांसमोर येण्यास सज्ज झालेत. यावेळी ते सुपर फोर टप्प्यात एकमेकांसमोर येतील. हा सामना दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर होणार आहे. या सामन्यापूर्वी मॅच रेफरी अँडी पायक्रॉफ्ट यांच्याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे, जी पाकिस्तानला मान्य होणार नाही. भारत पाकिस्तान सामन्यादरम्यान अँडी पायक्रॉफ्ट मॅच रेफरी म्हणून काम पाहतील. या दोन्ही संघांमध्ये शेवटची टक्कर झाली तेव्हा पायक्रॉफ्ट मॅच रेफरी होते. हस्तांदोलन वादानंतर पाकिस्तान क्रिकेट बोर्डाने पायक्रॉफ्टवर गंभीर आरोप केले. त्यांना स्पर्धेतून काढून टाकण्याची मागणी केली होती. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे बॉलिवूड अभिनेता विकी कौशलची. बॉलिवूड अभिनेता विकी कौशल छावा या चित्रपटामुळे विशेष चर्चेत राहिला. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारत त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. मराठी सिनेसृष्टी आणि रंगभूमीला तो वेळोवेळी देत असलेला पाठिंबा यामुळे तो मराठी रसिकांमध्येही लोकप्रिय ठरतोय. आता एका व्हिडिओमध्ये विकी मराठीत बोलताना दिसला आणि म्हणाला, शिवाजी अंडरग्राऊंड इन भीमनगर मोहल्ला नाटकाच्या संपूर्ण टीमला मनापासून शुभेच्छा. आपल्या महाराजांचे विचार आजच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा तुमचा प्रयत्न प्रेरणादायी आहे. पुढील सर्व प्रयोग हाऊसफुल होवोत हीच इच्छा. जय भवानी, जय शिवराय. आता विकी कौशलच्या शुभेच्छांमुळे या नाटकाकडे पुन्हा एकदा रसिकांचे लक्ष वेधलं गेलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.